जिंतूर तालुक्यातील बोरी येथे समस्त मुस्लिम समाजाकडून हजरत मौलाना मुफ्ती सलमान अझहरी यांच्या अटकेचा निषेध करून वीस फेब्रुवारी रोजी मूक मोर्चा काढण्यात आला. बोरी कौसडी येथील समस्त मुस्लिम समाजाकडून बोरी येथील कौसडी फाटा ते पोलीस ठाणेपर्यंत हजरत मौलाना मुफ्ती सलमान अझहरी यांच्या अटकेचा निषेध करत मूक मोर्चा काढून त्यांच्या सुटकेसाठी पोलीस प्रशासनामार्फत राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले. एकतीस जानेवारी रोजी हजरत मौलाना मुफ्ती सलमान अझहरी यांना गुजरात ए टी एस कडून अटक करण्यात आली आहे. मुफ्ती सलमान अझहरी हे समाजाला संबोधित करीत असताना आपल्या भाषणात एका उपमेचा वापर करून शेरोशायरी केली होती. त्यात त्यांनी कोणत्याही धर्म अथवा समाज किंवा पक्ष तसेच कोणत्याही व्यक्तीच्या नावाचा उल्लेख केलेला नाही. असे असताना जाणीवपूर्वक मुस्लिम समाजाला भयभीत करण्याच्या हेतूने केंद्र व गुजरात सरकारच्या आदेशाने एटीएसने मुफ्ती सलमान अझहरी व आयोजक मोहम्मद युसुफ मलिक अजीम हबीब वडेदार यांना बेकायदेशीररित्या अटक केली आहे. मुफ्ती सलमान अझहरी यांच्यावर लावण्यात आलेले खोटे गुन्हे मागे घेऊन त्यांची तात्काळ सुटका करावी या मागणीसाठी देशभरात मुस्लिम समाजाकडून आंदोलने करून केंद्र व गुजरात तसेच महाराष्ट्र सरकारचा निषेध करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता माबूद खान, परभणी.